जय श्रीराम. माझं नाव मोतीराम अनंत गोंधळी, बजरंग दल विश्व हिंदू परिषद ठाणे विभाग सुरक्षा विभाग म्हणून दायित्व आहे माझ्याकडं. आणि आज आमचा जो दिवा शहर, जे एक काली आमचं गाव होतं, आज तिथे शहराचं हे निर्माण झालेलं आहे. आणि अशा वस्तीमध्ये जे पादरी लोक, जे काही हिंदूमधूनच कन्वर्ट झालेले पादरी, ते बनलेले आहेत पादरी आणि ते येऊन आमचे स्थानिक जे भूमिपुत्र आहेत, तिथले गाववाले रहिवासी, त्यांचं जे अपंग आहे ते पहिल्यापासून अपंग असताना त्यांना ते अपंग म्हणून हिणवून आणि त्यांना धर्म परिवर्तनाचं एक प्रलोभन देऊन आणि आमच्या देवांना अश्लील शब्द वापरले आणि हे शब्द त्यांना नाही आवडल्यामुळं त्यांनी काय केलं, आजूबाजूच्या यांना सांगितलं की हे असं मला जबरदस्ती धर्म परिवर्तनाचा आमिष देतात आणि आपल्या देवांना हे नावं ठेवतात. म्हणून त्यांनी आजूबाजूच्या लोकांना बोलवलं आणि ही घटना घडलेली वसुबारसच्या दिवाळीच्या पहिल्या दिवशी. म्हणजे हे जर असे कृत्य हिंदू धर्मात आमच्या जर असे काही होत असेल तर आम्ही एक संघटन म्हणून बजरंग दल विश्व हिंदू परिषद आणि आमचे तत्सम सर्व स्थानिक हिंदू बांधव या गोष्टीचा कडाडून विरोध करणार. आणि ते जर काय खोट्या कारवाईसाठी जर ते पोलीस स्टेशनला कोणत्या प्रकारे दबाव आणत असतील तर आम्ही पूर्ण दिवा बंद ठेवण्याची आम्ही क्षमता ठेवतो. आणि या गोष्टी आम्ही या समाज माध्यमातून हे आम्ही कळवू इच्छितो की आमच्या समाजावर होत असलेला अन्याय आम्ही कदापि सहन केला नाही आणि करणारही नाही.